हा वरचा माईक लावला इथं, माईक लावला तिथं, माईक लावला.
उडालेली आहे.
काय घटना घडली इथं नेमकं?
त्यामध्ये जो एक जखमी व्यक्ती आहे त्याच्यावर सध्या उपचार जे आहेत त्या ठिकाणी सुरू आहेत आणि या सगळ्या
वाद होता, त्या वादामधनं ही झालेली घटना आहे. आम्ही आता तपास सुरू केलेला आहे, तिथे फिर्याद घेण्याचं काम सुरू केलेलं आहे. जसं आपण बघू शकतो, या लोकांनी पण फॉरेन्सिक एव्हिडन्स जमा करण्याचं काम सुरू केलेलं आहे. आरोपींना पकडण्यासाठी टीम पाठवलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे.
काय माया माया टोळी नावाची काही टोळी सस्पेक्टेड आहे काय?
वानवडीतील माया टोळीचं नाव समोर होते सर, नेमकं काय प्रकार आहे?
अजून असं काही प्राथमिक माहिती मिळाली नाही आहे. फक्त प्राथमिक माहिती एवढीच आहे की या तरुणांमध्ये पहिल्या पहिल्यापासून वाद होता, त्या वादाच्यामुळे ही घटना घडलेली आहे. आता हे काय टोळी आहे किंवा यांच्यावर पहिल्याचे गुन्हे आहेत, तर आपण बघू शकतो हा जो मयत होता याच्यावर काय पूर्व गुन्हे नव्हते, प्राथमिक माहिती अशी मिळत आहे. पुढील आम्ही अजून तपास करत आहे की कोणी मारलं आहे, कोणी काही कशामध्ये इन्व्हॉल्ड आहे का. टोळीचा प्राथमिक असा काही संबंध याच्यात दिसून येत नाही आहे.
आरोपीची नावं निष्पन्न सर, आरोपी नेमके कोण होते, त्यांची नावं समोर आली का आणि त्यांनी नेमकं कशामुळे मारलं, हत्यार कुठली वापरली?
आरोपींचा शोध घेणं अजून पण चालू आहे. आमची टीम आम्ही पाठवलेली आहे, लवकरात लवकर आम्ही आपल्याला
किती टीम पाठवले?
काय कारण होतं, काय काय वाद झाला होता यांचा पूर्वीचा?
यांचा पूर्वीचा वाद आता तपासामध्ये आपल्याला कळेल की नक्की काय वाद होता. त्याच्यामध्ये एवढंच कळतंय की वाद हा छोटा मोठा होणारे जे वाद आहेत त्या वादावरनं झालेला हा खून आहे.
मोडस काय होती सर?
मोडस आपण मोडस असं एकदम कन्सिडर्ड म्हणजे सराईत आरोपी जसं मोडस करतात तसं काही प्रकार नाही आहे. इथं बाईकवर आल्यानंतर मग इथे वाद झाल्यानंतर मग कोयत्यानी आणि खुकरीने असं मारलेलं दिसत आहे.
सर, हत्यार देखील आप घटनास्थळी आहे. ते तरुण किती जण होते हल्ला करणारे, गाडीवरती आले होते का, याची काही माहिती मिळू शकते?
जी, गाडीवर आले होते, दोन ते तीन तरुण आहे अशी प्राथमिक माहिती आम्हाला मिळाली.
अल्पवयीन आहेत का कोण याच्यामध्ये?
तपासामध्ये आपल्याला नक्कीच कळेल मॅडम, अल्पवयीन आहे की.
ठीक आहे, thank you thank you.
पण जर.